रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो गणपतीची पाहणी करण्यासाठी. आज इथंच गणपती ठरवायचा आपल्याला आणि इथूनच गणपती घेऊन जाणार आहे मी घरी मित्रांनो. तर यासाठी आज गणपती बघायच्या मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता गणपती आहेत. गणप गणपती ठरवण्यासाठी आलेलं महादेव कुंभार यांच्या स्टॉलवर. आता तुम्हाला मी दाखवतो आतले गणपती. बरं, साईज किती फुटापासून किती फुटापर्यंत आपल्याकडे साईज आहे ते अवेलेबल सांगा मला.
सध्या आपल्याकडे एक फुटापासून सात फुटापर्यंत आहे.
बर बरं, आज आपल्या घर घरच्या गणपती तीन फूट, दोन फूट किंवा एवढे मोठे चालतात का घरी?
घरची घरगुती गणपती कमीत कमी चार फुटापर्यंत चालतील.
चार फुटापर्यंत. तर दाखवता का मालक आपल्या इकडचे गणपती आम्हाला?
हां चालते, या बघा. जाऊ तुम्ही.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आमचे परममित्र महादेवजी कुंभार यांच्या इथं गणपती चार फुटापासून सात फुटापर्यंत आहेत. मी तुम्हाला मूर्त्या दाखवू शकतो मित्रांनो. जर यातली कुठली चॉईस जर तुम्हाला करायची असली तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो, हा गणपती आम्हाला हवा आहे. कधी तुम्ही कॉल करून सांगा आज दिवसभरात, म्हणजे संध्याकाळी मी त्यांना त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, मी त्यांना सांगू शकतो की मूर्ती ठेवा म्हणून. तर तुम्हाला येऊन उद्या घेऊन जायला लागणार आहे मूर्ती. ती
बसू नका हो खाली एका जागेवर, प्रॉब्लेम काय होतो?
मूर्त्यावरती अजून काम चालू आहे. मंडळ
एवढा मोठा गणपती नेताना नारळ तुम्ही आणू शकत नाही.
अहो गडबडीचं जाणार.
तिथं दुकान आहे वर चौकात.
कुणीकडे? चौकात पण आता मोठी गाडी आणली.
या जागी बाळानं गाडी घेऊन गाडीवर घेऊन या टू व्हीलरवरून.
काय नाही,
तुमची बारकी
नारळ आणायचं.
कुठली गाडी ती घेऊन जावा.
उजेड आहे की चांगला उजेड आहे जरा, तोंड दाढी बिडी बनवणार आहे माणसं येतील जरा चकाचक राहायचं कधी बी. बस
ज्ञानदा आर्ट.
ऑलरेडी हे मंडळाचे गणपती आहेत, बघू शकता मित्रांनो. पूर्ण तयार झालेले ते मंडळाचे गणपती. आणि यात छ छोटे छोटेही गणपती आहेत तिथे, पाच फूट, सात फूट, सहा फूट, चार फूट.
तुम्ही बघू तुम्ही बघू शकता आमच्या गावातले छोटे मोठे कार्यकर्ते किंवा बरेच लोक येतात खरेदीसाठी ज्ञानदा आर्टमध्ये. ज्ञानदा आर्ट खूप चांगला स्टॉल आहे. इकडे गणपती सगळ्या क्वालिटी भेटतात आपल्याला. रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी.
सांगा मला आपल्याकडं किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती येतात?
आपल्याकडे एक फुटापासून घरगुती तीन साडेतीन फुटापर्यंत मूर्ती आहेत.
बरं, घरगुती जर घरगुती आपल्याला गणपती बसवला किती फुटापर्यंत बसवायचा असतो?
अं, सरासरी सव्वा फुटापासून पुढं.
सव्वा फुटापासून पुढं किती फुटापर्यंत?
हा, सव्वा चांगला असतं आणि सरासरी सव्वा तीन पर्यंत आपला घरगुती गणपती बसवावा.
चार सव्वा फुटापासून. हां हां
घरगुती दोन माणसात विसर्जनाला व्यवस्थित नेता येतो.
बरं, हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे का?
हा, पारंपरिक वडलोपार्जित, अगदी आजोबांच्या काळापासून.
वडिलोपार्जित आहे. ओके, हेच माहिती पाहिजे होती आम्हाला. ठीक आहे, आता मी गणपतीचं तुमच्याकडे शूटिंग करतो.
हा,
आणि मंडळाचे गणपती कुठे आहेत साहेब?
मंडळाचे गणपती पुढं आहेत, घराच्या पुढं शेड मारले तिथं.
पुढचे शेड मारले त्याच्यात आहेत का?
हो.
ह्या सर्व बुकिंग झालेल्या मूर्ती आहेत का?
हो, बुकिंग झालेत. शिल्लक आता सव्वा फुटातले दोन तीन फक्त आहेत शिल्लक.
असं वि विदाऊट बुकिंग झालेल्या मूर्त्या कुठं आहेत ते तर दाखवा आम्हाला.
ह्या समोर आहे तिथं.
हे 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 एवढे राहिले ते एक आणि ह्या चार पाच पाच मूर्त्या राहिल्यात फक्त बुकिंगच्या.
हा, चार पाच मूर्त्या राहिल्यात शिल्लक. हा,
बालगणेश आहेत ते.
ही आमच्याकडे ज्योतिबाच्या पोजमध्ये केलेली मूर्ती आहे.
छान छान छान, खूप छान आहे बरं का, खूप छान आहे मूर्ती ज्योतिबाच्या पोजमधली.
ही तर रामाच्या पोजमधली आहे.
हम्म अजून ती ही मूर्ती कुठल्या पोजमधली? श्रीकृष्णाच्या.
श्रीकृष्ण
जरा ते पिशवी काढून दाखवतं का आम्हाला जरा?
दाखवूया मी.
हे थंबनेलला फोटो ठेवायला चांगला असावा. ही बुकिंग नाही ना दादा कोणी केली? बुकिंग नस बुकिंग नसली केली तर आम्हाला दिली तर बरं होईल.
हो, बुकिंग आहे की. नाही, बुकिंग आहे, बुकिंग आहे,
अहो, आमच्या घरात गणपती बसवायला असा छान गणपती पाहिजे आम्हाला.
बुकिंग आहे. हे पण अँटिक पीस सगळे बुकिंग झालेत.
घरच्या मालकांच्या का काय?
नाही नाही.
खूप छान गणपती आहे, खूप चांगले चांगले व्हरायटी आहे. जर पुढच्या वर्षी जर तुम्हाला गणपती हवे असतील तर या ठिकाणी या माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा, गणपतीचा फोटो काढा आणि मला पाठवून द्या. मग तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणि चांगल्या क्वालिटीच्या मूर्त्या आहेत म्हणजे तुम्हाला भेटून जाणार. फक्त आम्हाला कमेंट करून सांगायचं कोणत्या पोजमधली मूर्ती पाहिजे. त्या सर्व आत्ता तर चालवल्या सर्व मूर्त्या बुक आहेत.
तुम्हाला जे पाहिजे त्या पोस्टमधली मूर्ती तुम्हाला भेटली जाईल. फक्त मला कमेंट करून सांगा की या पोस्टमध्ये पोजमध्ये आम्हाला मूर्ती हवी आहे, त्या पद्धतीची तुम्हाला मूर्ती बनवून दिली जाईल मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या रमेशच्या दुकानात अप्सरा अप्सरा कला गणेश मूर्ती सेंटर या ठिकाणी गौरी विक, विकण्यासाठी आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता या साईडला मंडळाचे गणपती आहेत आणि या ठिकाणी सहा फूट किती फुटापर्यंत रमेश भाऊ गणपती आहेत?
हे सहा पाच साडेपाच फूट आहे, हे सहा फूट आहे, ते तीन फूट आहे, हे चार फूट आहे, असं असतं.
हा,
ते सहा फूट नव्हे,
आणि ती मोठी मूर्ती आहे ती.
ते सहा फूट आहे.
आणि हा लालबागचा राजा
एक दोन तीन आणि चार, ते पण सहा फूट आहे.
आणि हा पण सहा फूट आहे ना.
हो हो.
खूप छान, खूप छान आणि सुंदर सजवलेले गणपती मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि त्याचं मेन मालक आहेत या ठिकाणी रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
चला, हा जर मित्रांनो तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असला या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.